नमस्कार मंडळी, कसे काय? मी नितीन चव्हाण आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज हा मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरूवार. तर मंडळीनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या घरात केलं पूजा. कशी वाटली महालक्ष्मीची पूजा आणि डेकोरेशन कमेंट्स करून सांगा. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. देवीचं दर्शन करून झाला असाल तर कमेंट्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहू विसरू नका. तर चला मंडळी, आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.